नमस्कार. तर असं घरचा काय व्हिडिओ काढला नाही, डायरेक्ट इकडे जेवाय आल्यालाच व्हिडिओ काढलाय. जेवायला काय टोमॅटोची चटणी, भाकरी, आत्यांनी केलंय फ्लावर, फ्लावर ना,
आणि फुलवरच केला मोकळा.
फ्लावर आणि चपाती, बाजरीची भाकरी आणि असं चाललंय
चपात्या.
रानात बांधून घ्या.
आमच्या तिघींचं असं जेवण चाललंय. जायचंय मी ती कोथिंबीर काढायला, शेंगा तोडल्या गवारीच्या.
त्याच्यामुळे शर्ट अंगात आहे, नाही काढलाच नाही. मूर्ती म्हणलं गुरुपान दाखवायचं तर काय टाकायचंय.
हम्म, हम्म, हम्म.
एक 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 काय करायचं, करावं लागतंय की.
चाललंय छानपैकी जेवण. हा की मग काय.
उरकावं लागतंय.
उद्याच्या दिवस
सकाळनं लागावं लागतंय तेव्हा 400-500 पेंडी होती.
हा आणि हाय बाजार जाती 10 रुपयाने जाते है ना.
8 रुपयाने, 7 रुपयाने.
10 गेले की कालच्या दोन.
8. हा हा, परत मागली. 7नी 8नी जात होती, आता परत 10नी जायला लागली. म्हणजे मार्केटला आणि हातावरती जात असेल
आता उद्या.
नाही झालाच.
10लाच. आणि बाजारात पण 10ला जाते आणि मार्केटला.
हाता नाही, बारकी पेंडी होती ना.
हम्म, हम्म.
नाही भाता बारकी असं माणसाला
आणि पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी आहे एक म्हणतात ना 15ला 20ला, कोण कोण म्हणतं आमच्या इकडे 20ला आहे 30ला आहे, पण इकडं नाही आहे.
मेथीची भाजी काढायची उद्या आता.
मेथीची भाजी उद्या रविवार नाही, उद्या गुरुवार सूर्यनगरी.
नाही, गुरुवार. मेथीची भाजी, कोथमीर.
पण मेथीची भाजी एवढी चांगली झाली नाही हरभऱ्यातली का काय माहिती, पिवळं पिवळं
आहे की.
टीका पडल्या.
टिका पडल्यात त्याला.
ते हरभऱ्याची आंब लागते ना.
ती हरभऱ्यावर स्प्रे मारावं लागणार नाही,
हां, औषध मारायचे हरभऱ्यावरती.
तरच फुलकळी चांगली निघाल.
हम्म.
हो, ती नवीन रान तयार केले ओढून, त्याच्यामुळं हरभरा जरा काय चांगला आला नाही आणि त्यात आपलं भुवास्त्र टाकायचं राहिलं.
नाही एकच पंप लागल या वांग्यात शिल्लक राहील. नाही बापूंनी नाही टाकलं,
बापूंनी घाई केली फक्त गव्हाला आणि तिकडं खाली भाजीला ह्याला टाकलं.
गव्हालाच टाकलं, गव्हानंतर वर नाही टाकलं.
हम्म.
वर नाही टाकलं, त्याच्यामुळे लगेच डिफरन्स दिसून येतोय. <laughs> टाकाय पाहिजे होतं आपलं चुकलं.
मग काय. हम्म.
नाही आता ती फुलकळीचं मारायचं औषध.
हां, तर पाहिजे असेल कोणाला शेतीचं म्हणजे कुठलं तुम्ही भाज्या वगैरे करत असाल, माळवं कुठलं काय असं.
जास्त करून आता गहू आणि मका, कांदा.
हां, कांद्याला आहे, मकला आहे, पण कांदा वगैरे टाकायच्या अगोदर ऊसाला आहे. बऱ्याच म्हणजे तुमचं शेतीचं काय पण असू द्या, प्रत्येक ह्याच्यासाठी प्रोडक्ट आहे, शेतीचं पण आहे. नंतरने आपल्या आरोग्याविषयी पण आहे.
आणि चांगलं आहे बरं का. हम्म.
तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल असतील, काळे डाग असतील किंवा वांग असेल, त्याच्यासाठी पण छान असे रिझल्ट आहेत. केस गळतीसाठी पण आहे. आता केस गळतीचं माझ्यावरूनच बघा, माझं पार केस गेली होती, ऑपरेशन केलं होतं त्यावेळेस.
हम्म.
आणि बरेच जण म्हणतात तुमच्या सासूला का म्हण हे व्हाय नाही, रिझल्ट पडा नाही.
नाही लावलंच नाही.
नाही लावलंच नाही.
लावलंच नाही ना त्यांनी.
लावायची बाटली आता आण म्हणलं हिला येऊ.
तेलाची ना.
हम्म.
आणि आमच्या आत्यांची पहिल्यापासूनच केस अशी इथं.
नाही, ती आवश्यकताच आहे इथं.
माझी हम्म.
आवश्यकता म्हणजे आजीची आणि ह्यांची पण तशीच आहे.
अनुवंशिक हा.
हा, अनुवंशिकता म्हणतात ना.
आमची सगळ्यांचीच अशी त्या.
मामाच्या आईची अशीच आहे तर आत्यांची अशीच आहे इथं.
हम्म.
आणि आता अजून आपल्यात नाहीत कोणाची तशी.
नाही, त्यांच्या मावशींची ह्यांची तशाच इथं
हम्म.
हा.
सगळ्यांची केस.
हम्म.
तशीच आहेत. आणि माझं कसं मी थोडीशी वाढली की कापती, दीड एक महिन्याला, दीड एक महिन्याला कापते मी केस.
तिला नाहीत लय आवडत.
मला नाहीत मग, कारण उंची वगैरे नाही त्याच्यामुळे मला नाही जास्त केस आवडत. आहे केसांसाठी पण छान असा रिझल्ट आहे. नंतर तुमचं स्पाइस असेल किंवा नंतर हे असेल.
मी लावलं होतं मध्ये कवा तरी लावायची तर वाढली होती.
पण कसली दिसत होती केस लगेच आतीची.
हां. आणि ज्ञानूची कसली बुरी बुरी झाली होती आमच्या, लय बुरी झाली होती, अशी काळसर व्हायला लागल्या ते इथं.
ज्ञानूची लय चांगले झाले तर.
आणि माझी केस पिकली नाही ती म्हणजे कसलीच कसलीच म्हणजे कसलीच नाही ती.
पिकली नाहीत हो.
आत्या
नंतर तुमचा किती पण एमएमचा खडा असू द्यात तर
आता
तो पण तुमचा खडा विरघळून तुम्ही 3 महिने जर कोर्स केला तर तो खडा विरघळून तुमचा
चपाती आहे, चपाती आहे ते.
अर्धी
बाहेर निघलेला पण माहीत होणार नाही. आणि तुम्ही म्हणजे सध्या कसं तुम्हाला जर कोणाला घ्यायचं असेल तर डॉक्टरकडे जाणं, किती एमएमचा खडा आहे रिपोर्ट काढून घेऊन येणं आणि मग नंतरनी तो रिपोर्ट 3 महिने जोपर्यंत कोर्स चालू आहे तोपर्यंत तसंच ठेवायचा आणि एक चौथ्या महिन्यात मग परत तुम्ही डॉक्टरकडे जायचं, बाबा आता आता असं केलेलं आहे प्रोडक्ट, तर आता मला सोनोग्राफी वगैरे करायची, तर डॉक्टर सांगणार तुमचा खडा पूर्णपणे विरघळून पडलेला आहे, असं तुम्हाला जाणवणार पण नाही.
सांडीच दी ग तिथले.
3 महिने कोर्स केला तर खूप छान असा रिझल्ट आहे ह्याच्यासाठी पण, मूतखड्यासाठी पण, मूळव्याधासाठी पण आहे, केसगळतीसाठी आहे, चेहऱ्याच्या वांगावरती पण आहे.
तुम्हाला दूध घ्या कोणाला दूध घ्या. तुपाची बरणी दे ग. आणि साखर साखर तर नाही त्यात आता.
तुपाची भरणी, साखर, दूध, चपाती,
साखर वर तिकडं पोहत्यात ते.
चपाती नाही खायची, भाकरी बरं.
भाकरीवर खायचंय. तर चला त्यांचं पार जेवण होतं आलं, मला म्हणते किती टाइम लावती या. आणि मावशींनी दिलेलं तूप आमच्या माऊली तूप, आत्या आजारी होते त्यावेळेस आखी एक भरणी दिली होती. छान तूप, हां छान तूप असतं.
1 किलोची उडता उडा नाही.
पोरंही खात नाही कोण, खाल्लं तर
कोणीच खाय नाही त्याच्यामुळं लय वैताग आलाय.
आम्ही आम्ही मी कधीतरी.
<laughs> आत्या तेवढं. हां दिवाळीत काय वापरलं असेल लाडूला ह्याला आहे का नाही.
हम्म.
तर छान तूप आहे गावरान, असू द्या.
खाते मीच कवा तरी.
बऱ्याच जणांना माहिती आहे माऊली तूप म्हणून, आणि घेतात पण सगळे, ऑर्डर पण टाकतात.
कुणाला घ्यायचंय ते घ्या खा.
हा ना, चांगलं असतं मुलांसाठी ह्याच्यासाठी पण.
हम्म.
आमची लई इडी पोरं आहेत, लगेच वळखतात. कशात जरी चपातीला ह्याला जरी लावलं ना तर लगेच वासावनं वळखतात.
कशातच टाकून द्यायना ते,
भातात टाकलं, भातात ही टाकलं की वळखतात लगेच.
कशातच टाकून द्यायना ते कशातच.
काय शेतच खाऊन द्यायना ती.
<laughs> असू द्या, कोणाला आवडतं असं गावरान पद्धतीचं घरचं दूध, बाजरीची भाकरी, तूप.
आमचं राहतंय त्यांच्या. तू काम करायचंय ग, कष्ट होत नाही.
हां, काम करायचं मग काय.
खाल्लं तर कष्ट होत, नाही तर त्याच्याकडे नुसतं बघत बसल्यावर काय करायचं?
बरोबर आहे. काम बी नको, खाय बी नको.
खाया बी नको आणि काम बी नको. खाल्लं काना काना तर काम होत आहे, काना काना नाही खाल्लं तर काम बी होत नाही.
बरोबर आहे की. मग काय काम करायचं नाही.
तसं करा बी न खा बी.
आमच्या आत्यांना बापूंला काम बरंच असतं. म्हणजे आज तुम्ही म्हणता ते खरं आहे, लय काम लावता, पण आम्ही म्हणत नाही त्यांना करा, पण करतात ती. कारण बापू पहिलं आमचं कामाला जायचं त्यावेळेस पण आम्हाला वरडायची, बाबा कामाला लावता कामाला लावता ना. आता घरचं करतात तरी पण आम्हाला वरडत्यात, घरचं काम लावता.
तसं नाही, कसं असतं, होतंय तवर केलंच पाहिजेत ना.
<laughs> हां. आणि दाजीनी ह्यांनी सांगितलेलं आहे झोपून राहायचं, बापूंला सांगितलंय, पण बापू नाहीत बसत आणि करत्यात इथं, करत्यात आहेत घरी.
झोपून राहून दम निघतो का?
आणि ते ते रुपया कोणाला देत नाहीत. बापू देतात का?
हम्म.
आत्याच कुठं अशा निघाल्या ही तर 1000-500 दिलं तर दिलं, नाही तर त्यांचं त्यांच्याकडेच पैसे असतात, नाहीत देत कोणाला ते.
तेवढं तेलाचा डबा संपलाय, ते आता द्या म्हणल्यावर तेवढं दिलं बाया.
दिलं वय?
तेलाचा डब्या पुरता.
हां दिलं. तेलाचा डबा आणि संपला त्याला डबा.
हम्म?
होय.
डबा साप लागत याला.
दिवाळी गेली ना. ओके, असू द्या, लय झाला व्हिडिओ. या तुम्ही पण जेवण करायला. आज लवकर जेवण करतोय, 11 सव्वा 11च वाजल्यात इथं.
हम्म.
बाय सगळ्यांना. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा. राहिले अजून काम, फरशी पुसायची, धुणं धुवून ठेवलंय, ह्यांनी आवाज दिला म्हणून आली. अजून पाण्यातून पिळून काढून वाळून टाकायचं या. हाय काम काय उरकत नाही, 12 वाजल्या तरी, 12 वाजस तर काम कसं बी जातच.
हम्म. हम्म.
पण हे जेवतात म्हणल्या जेवायला जावं म्हणलं, आणि मग बाकीचं आहे ते काम आवरा झालं. कारण बऱ्याच दिवसात ना आत्या आत्या घरी इथं म्हणलं काढा व्हिडिओ.
हे जेवाय सगळीजण. हम्म.
आणि बापू पण आहेत, पण बापूंचं
माझी संध्याची तर 8 दिवस झालं संगाठ पडलेली इथली इथं.
हो तुम्ही घरीच नाही, तुम्ही उठलं की जाता या लवकरच. कारण हे कोथिंबिरीचं उरकलं तर ठीक आहे लवकर, नाही तर मग ती फुलं येतात ना, मग फुलं येऊन काय करायचं त्याचं असं होतं.
नाही, एकदा मोठी झाली म्हणजे मग काय करायचं?
वाढते. आणि ह्या दिवसाचं कोथिंबीर भाजी वाढती छान, म्हणजे वातावरण त्यांच्यासारखं आहे ना त्याच्यामुळं.
हम्म. हम्म.
काय म्हणता मग अजून? माझा हात दुखून आला आता.
काय नाही, आता उद्या काय काय करावं ते कळा नाही.
का
वांगी तोडायची, मेथी काढायची, कोथमीर काढायची.
बाजारात टेन्शन आमच्या आत्याला <laughs> काय काय करावं ते.
हम्म. स्वयंपाक करायचा. कामच कोणतं करा. झालं झालं.
आले बापू आले. काय म्हणता बापू?
हो, आता परत परत मार गाड्या संध्याकाळी अशी तुला नुसतं काम.
हो का, कसं बोलते मला म्हणतात तुला काम नाही बाता परत मार उरकू दे. <laughs> बर बर, बाय सगळ्यांना.
साहेब पोचलं मग.